नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये मी माधुरी आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी अशी फ्राईड राईसची रेसिपी बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया.
फ्राईड राईस बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला 1.5 कप बासमती तांदूळ घ्यायचे आहेत. हे तांदूळ आपल्याला 20 मिनिटापर्यंत आता भिजत घालायचे आहेत. 20 मिनिटानंतर तांदूळ स्वच्छ धुवून त्यामधलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता एका कढईमध्ये आपल्याला 4 वाट्या पाणी घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की त्यामध्ये आपण भिजवलेले तांदूळ घालणार आहोत. आता हे तांदूळ आपण 10 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता तांदूळ व्यवस्थितपणे शिजले गेलेले आहेत. आता हे तांदूळ आपण गाळून घेणार आहोत. गाळून घेतल्यानंतर याला आपण थोडा वेळ साईडला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 लाल मिरच्या आणि 3 बारीक चिरलेले टोमॅटो आपण घालणार आहोत. आता हे टोमॅटो थोडंसं पाणी घालून आपण 4 ते 5 मिनिटापर्यंत शिजवून घेणार आहोत. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता टोमॅटो अगदी व्यवस्थितपणे शिजल्या गेलेले आहेत. आता याला थोडंसं थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यात याची व्यवस्थितपणे पेस्ट करून घेणार आहोत. आता ही पेस्ट आपण थोडा वेळ बाजूला ठेवूया. आता एका कढईमध्ये आपल्याला 3 चमचे तेल घ्यायचं आहे. तेल गरम झालं की यामध्ये 1 चमचा बारीक चिरलेला लसूण आणि 1 चमचा किसलेलं आलं आपल्याला घ्यायचं आहे. आता यामध्ये आपल्याला 2 बारीक चिरलेले कांदे, पाव कप बारीक चिरलेला घेवडा, पाव कप बारीक चिरलेली शिमला मिरची, पाव कप बारीक चिरलेले गाजर, पाव कप बारीक चिरलेली कोबी, त्यासोबतच पाव कप मटार आपण घेणार आहोत. आता 4 ते 5 मिनिटापर्यंत ह्या भाज्या आपल्याला परतून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मोठी करायची आहे आणि मोठ्या फ्लेमवरच आपल्याला या भाज्या परतून घ्यायच्या आहेत. 4 ते 5 मिनिटानंतर आपण यामध्ये जी टोमॅटोची पेस्ट करून ठेवलेली होती ती घालणार आहोत. त्यासोबतच आपल्याला 2 चमचे सोया सॉस घ्यायचा आहे, 1 चमचा मीठ घालायचं आहे आणि 1 चमचा काळी मिरीची पावडर आपण घालणार आहोत. आता हे सर्व मसाले आपल्याला व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचे आहेत आणि यामध्ये आपण शिजवलेला राईस आता घालणार आहोत. आता हा राईस आपल्याला 4 ते 5 मिनिटापर्यंत हाय फ्लेमवर परतून घ्यायचा आहे. 4 ते 5 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता झक्कास असा फ्राईड राईस अगदी तयार आहे. तुम्ही देखील ही रेसिपी घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.